अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये सातत्यानं चमकदार कामगिरी करते. टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर आता रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सलग दुसऱ्या जेतेपदाकडे जोरदार वाटचाल करतोय. सलग तीन विजयांसह भारतानं उपांत्य फेरीतही स्थान मिळवलंय. संघ आणि कर्णधार रोहितच्या नेतृत्वाचे कौतुक होत असताना देशातील सर्वात जुना पक्ष असलेल्या काँग्रेसच्या एका महिला नेत्यानं भारतीय कर्णधारावर एक घृणास्पद टिप्पणी केली आहे. रोहित जाड आहे, त्याला वजन कमी करणं गरजेचं आहे. काँग्रेस नेत्याची ही टिप्पणी त्याच दिवशी आली जेव्हा भारतीय संघ दुबईमध्ये न्यूझीलंडचा सामना करत होता. काँग्रेस प्रवक्ता आणि व्यवसायानं दंतवैद्य डॉक्टर शमा मोहम्मद यांनी त्यांच्या माजी अकाउंटवर रोहितला टॅग करून एक पोस्ट केली आणि लिहिलंय, एक खेळाडू म्हणून रोहित शर्मा जाड आहे, त्याला वजन कमी करायला हवं आणि भारताच्या कर्णधारपदी निश्चितच प्रभाव पाडू शकला नाही. गेल्या काही वर्षात भारतीय कर्णधार रोहितवर त्याच्या तंदुरुस्तीबद्दल अनेक वेळा प्रश्न विचारले गेले, परंतु नंतर तो त्याच्या कामगिरीनं, मोठ्या खेळींनी आणि दमदार क्षेत्ररक्षणानं त्याचं उत्तर देतोय. रोहित वारंवार सिद्ध करतोय की मॅच फिटनेस आणि नियमित फिटनेसमध्ये खूप फरक आहे आणि तो मॅच फिट राहतो. शमा मोहम्मद इथेच थांबल्या नाहीत, तर त्या म्हणाल्यात की गांगुली, तेंडुलकर, द्रविड, धोनी, कोहली, कपिल देव, शास्त्री आणि त्याच्या आधी आलेल्या इतर खेळाडूंच्या तुलनेत त्याच्या इतके जागतिक दर्जाचं काय आहे? तो एक सामान्य कर्णधार आणि एक सामान्य खेळाडू आहे जो भाग्यवान आहे की त्याला भारतासाठी खेळण्याची संधी मिळाली. हे ट्विट महिला नेत्यानं काही वेळातच डिलीट देखील केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.